नाच शिराळा आणि 32 शिराळा कांदेकरांचे प्रेम म्हणजे नाकारण्याचा विषयच नाही. 25वा वाढदिवस, तो पण मुर्रा रेड्याचा. बरोबर ऐकले तुम्ही. रामा नावाने प्रसिद्ध असलेला कांदे गावाचा हा रेडा आहे. श्री तुकाराम पाटील यांच्या म्हैशीला झालेला हा रेडा, त्यांनी त्याचं नाव प्रेमाने रामा ठेवलं. रामा आज 25 वर्षांचा झाला. त्याचा वाढदिवस केक कापून साजरा करण्यात आला. कांदेगाव आजपर्यंत वेगवेगळ्या अनोख्या विषयाने चर्चेत राहिलं आहे. असाच अजब गजब वाढदिवस साजरा झाला. रामा हा कोणी साधा राहिला नसून जणू सेलिब्रिटी झाला आहे. त्याला पाहायला आजूबाजूच्या जिल्ह्यातून देखील लोक येत आहेत. शेतकरी आपल्या प्राणीमात्रांवर घरच्या मुलाबाळांच्या प्रमाणे प्रेम करतो आणि हेच प्रेम जिव्हाळा कधी नात्यात मिसळून जातं ते कळतच नाही. रामा हा त्यांच्या घरातीलच एक सदस्य आहे. एवढे प्रेम शेतकरी आपल्या जनावरांवर करतो. स्वतः तुकाराम पाटील हे सर्वसामान्य शेतकरी आहेत. आपले नातेवाईक, मुला मुलींना, सुना, नातू, नाती यांना सुद्धा आपल्या माहेरची असेल किंवा आई वडिलांची देखील आठवण होऊ देत नाहीत. घरचे वातावरण अगदी खेळीमेळीचे, कायम उत्साहवर्धक असते. सदर वाढदिवस हा अगदी थाटामाटात साजरा झाला. आपल्या जिव्हाळ्याचा एकमेव आवाज Satark Live News करिता शिराळा तालुका प्रतिनिधी श्री राजेंद्र गावडे, मोबाईल नंबर 7709585960.